नमस्कार मंडळी, सकाळचे 9 वाजलेले असत आणि आता मी चाललोय नाणेभाटवाडीत. नाणेभाटवाडीतसून भाडा घेऊन सरमळाक जावचा असा, देवाच्या पाया पडा. नाणेभाटवाडीत भाडा भरलंय आणि आता मी चाललोय सरमळाक. येऊन पोचलोय सरमळाक सातेरी मंदिर जवळ. भाड्यावाली आतमध्ये पाया पडाच्या आटी गेलेली असत.
मंदिरात पाया पडली, त्याच्यानंतर दोन तीन घरा फिरली आणि आता आम्ही चाललो घराक.
मंडळी, घराकडे येईपर्यंत 2 वाजलेले. त्याच्यानंतर मी स्टँडवर इलोय. स्टँडवर ना माका गावला अनाव भाडा. अनाव भाडा सोडलोय आणि आता मी चाललोय घराक. घराकडनं माका शिरवंड्याक जावचा बहिणीक सोडूच्या आटी.
घराकडे गेलोय, बहिणीक घेतलंय आणि आता मी चाललोय शिरवंड्याक. भातो तडी बाहेर काय बघी होतो. जाता जाता इलय ओरोशीत. ओरोशीत बघलय तर सीएनजी साठी लाईन कमी होती. माझं सीएनजी पण संपलेलो, म्हटला भरून घेऊया.
थोडा वेळ रांगेत रावल्यानंतर माका गॅस भेटलो. गॅस भेटलो म्हणजे आता खंय पण जाऊक तयार झालंय मी.
गॅस भरून झाल्यानंतर मी आता चाललोय पुन्हा एकदा शिरवंड्याच्या दिशेन.
मंडळी, सीझनच्या टायमाक सीएनजीचे हे चार काडी किती महत्वाचे असत ते रिक्षावालेच सांगूक शकतो. आता येऊन पोचलोय शिरवंड्यात. हयसून आता लेफ्ट मारून माका रतांबेवाडीत जावचा असा. रतांबेवाडीत सोडतलय हेंका आणि ताबडतोब वाटेक लागतलोय.
जाग्यार येऊन पोचलय, जरा वेळ थांबलय आणि आता मी चाललोय पुन्हा घराक.
मंडळी, दोन्ही साईडीन रस्त्याच्या कसा हिरव्यागार रान पसरला आता बघा.
घराक जाता जाता बघलय तर सीएनजी पंपावर पुन्हा एकदा लाईन कमी हा. म्हटलं हयसर पुन्हा एकदा गॅस भरून घेऊया. उद्या गॅससाठी स्पेशल येऊक नको. गॅस भरून झालो तसो मी वाटेक लागलोय आणि पुढे इलो आणि सावंताच्या गॅरेजकडे थांबलो.
थोडा वेळ गजाली मारलोय आणि आता मी चाललोय घराक. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इन्स्टाक फॉलो करूक विसरा नको. धन्यवाद. आता भेटूया उद्या.